कोल्हापुरातील 100 कोटींच्या रस्त्यांच्या कामासह इतर कामही निकृष्ट दर्जाची झाली आहेत. शासनाच्या निधीच्या गैरवापरातून ही भ्रष्टाचाराची साखळी निर्माण केलेल्या आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासह सर्व भ्रष्टाचारांचे पुरावे उपलब्ध झाले असून या सर्वांच्यावर फौजदारी दाखल करून त्यांना जेलची वारी करायला लावल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा कोल्हापूर महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती राजेश लाटकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिला. क्षीरसागर यांचा मुलगा ऋतुराज क्षीरसागर हा LLP कंपनीत भागीदार असून आमदार क्षीरसागर यांनी जयप्रभा स्टुडिओजवळील जागेचा DPR मिळवण्याचा सुरू केलेला प्रयत्न हाणून पाडला जाईल, असं लाटकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. महाराष्ट्र राज्य सुवर्ण जयंती महाअभियानांतर्गत शासनाच्या 100 कोटी 33 लाखांच्या निधीतून कोल्हापूर शहरातील 16 रस्त्यांची कामं मंजूर झाली आहेत. मात्र ही कामं अजूनही पूर्ण झालेली नाहीत. जी काही कामं झाली आहेत ती निकृष्ट दर्जाची झाली आहेत. या कामांसह कोल्हापूर शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांनी 1 डिसेंबर रोजी कोल्हापूर महानगरपालिकेत महापालिकेचे अधिकारी आणि ठेकेदारांसोबत बैठक घेतली होती. त्यावेळी याबाबत त्यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह ठेकेदारांवर मोठा रोष व्यक्त केला होता. मात्र आमदार राजेश क्षीरसागर यांनी हा स्टंट केला असल्याचा आरोप आज कोल्हापूर महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती राजेश लाटकर यांनी पत्रकार परिषदेत केला. काँग्रेस कमिटी कार्यालयात आयोजित केलेल्या या पत्रकार परिषदेत त्यांनी क्षीरसागर यांच्या कारभाराचे अक्षरशः वाभाडे काढले. आमदार राजेश क्षीरसागर यांनी भ्रष्टाचाराची साखळी निर्माण केली असल्याचा घणाघात राजेश लाटकर यांनी यावेळी केला. आमदार क्षीरसागर यांचा मुलगा ऋतुराज क्षीरसागर हा LLP कंपनीत भागीदार आहे. त्यामुळे आमदार क्षीरसागर यांनी जयप्रभा स्टुडिओजवळील जागेचा DPR मिळवण्याचा संदेश महापालिकेच्या अधिकाऱ्यांना या बैठकीच्या आडून दिल्याचा आरोपही लाटकर यांनी केला. मात्र या जागेचा DPR त्यांना दिल्यास त्याविरोधात न्यायालयीन लढा उभा केला जाईल, असं लाटकर यांनी स्पष्ट केलं. कोल्हापुरातील विकास कामांसाठी उपलब्ध झालेल्या निधीची लूट करणाऱ्या सर्वांची नावं जग जाहीर होण्यासाठी ठेकेदारांची नार्को टेस्ट करावी, अशी मागणी लाटकर यांनी केली आहे. पालकमंत्र्यांनीही कोल्हापुरातील विकास कामांसाठी निधी जाहीर करताना या भ्रष्ट साखळीवर कारवाई करण्याची गरज असल्याचं लाटकर यांनी नमूद केलं.
शहर गेली 3-4 वर्षे या महायुतीच्या काळामध्ये नुसती धूळ आणि खड्ड्यानं माखलेले रस्ते, निकृष्ट दर्जाचे रस्त्यानं ग्रासलेला आहे आणि वारंवार या परिसराचे आणि या विधानसभा क्षेत्रातले आमदार गेले वर्ष, एक वर्ष झाले ते उत्तर विधानसभेचे आमदार आहेत राजेश क्षीरसागर साहेब आणि गेली 3 वर्ष ते कॅबिनेट दर्जा राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आहेत. सत्ताधारी घटनात्मक पदावर असताना तेच गेली 7 वेळा त्यांनी मिटिंग घेतल्यात आणि कधी अधिकाऱ्यांच्यावर प्रशासनावर खेकसायचं. परवा तर त्यांनी फार मोठा एक स्टंट केला केविलवाणा आपली प्रतिमा सुधारण्यासाठी की कॉन्ट्रॅक्टरांना सगळ्यांच्या समोर झाडल्याचा एक स्टंट केला की किती कोट्यावधी रुपये मिळवशीला, तुमचं पोट फुटल किती मिळवशीला. तर आमचं या निमित्तानं आमदार क्षीरसागरांना सांगणं आहे, गेली 4 वर्ष तुम्ही विकास निधी आणला आणला म्हणून जे निकृष्ट दर्जाचे सर्व कामं केलात त्यातनं आपलं किती पोट पहिला तुडुंब भरले हे आम्ही या निकृष्ट साखळीचे, या भ्रष्ट साखळीचे एक घटक आपल्याला आपण आहात की काय आणि या सर्व साखळीचे आपण सूत्रधार आहात असं आपलं वागणं आणि बोलणं होतं. त्यामुळे ते आम्ही पुराव्यानिशी उघड करत आहोत. हे कॉन्ट्रॅक्टर आपल्याच संबंधित आहेत, आपणच कन्सल्टंट नेमता, आम्हालाच काम, आमच्याच माणसाला काम मिळावं म्हणून कॉन्ट्रॅक्टरांच्या ग्रुपवर व्हॉट्सअप टाकता, आपले आशिष आणि कमलाकर ह्याच्या पाठीमागे ठेवता. त्यामुळे आपण यातनं बाजूला जाऊ शकत नाही. आम्ही सर्व भ्रष्ट साखळी जी गेल्या माझ्या 4 वर्ष कोल्हापूरला लुटत आहे आणि कोल्हापूरला फक्त खड्डे, धूळ, टू व्हीलर, रिक्षावाले, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव या सगळ्यांना जो मानसिक त्रास झाला आहे आणि त्यांचं आरोग्य धोक्यात आले याचा जाब विचारून या भ्रष्ट साखळीला फौजदारी केस करून जेलमध्ये टाकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आहे. हे अभियान आम्ही आता चालू केलेलं आहे.
कोल्हापुरातील 100 कोटीतील रस्त्यांबरोबरच मागील 4 वर्षातील 25 लाखांच्या वरील सर्व रस्त्यांच्या कामाचं तांत्रिक आणि आर्थिक लेखापरीक्षण हे स्वतंत्र आणि त्रयस्थ संस्थेकडून करण्यात यावं अशी मागणी राजेश लाटकर यांनी केली आहे. कामात हलगर्जीपणा करणाऱ्या ठेकेदारांना केवळ काळ्या यादीत न टाकता त्यांच्यावर कायदेशीर आणि दंडात्मक कारवाई करावी असंही लाटकर यांनी स्पष्ट केलं. यावेळी माजी नगरसेविका भारती पवार, मागासवर्गीय सेलचे अध्यक्ष दुर्वास कदम, ॲडव्होकेट तौफिक मुल्लानी, माजी उपमहापौर प्रकाश पाटील, माजी नगरसेवक महेश जाधव, माजी नगरसेवक धनंजय सावंत, संजय पटकारे, विनय फाळके, राजेंद्र साबळे, अमर समर्थ यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.